एक प्रश्न एक गुण. 8 सायकलींची किंमत 21,120 रुपये आहे, तर अशा 12 सायकलींची एकूण किंमत किती? मित्रांनो बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना ऑलरेडी येत असेल, पण येत नसेल तर काय करायचं? 8 सायकलींची किंमत जी दिलेली आहे तर 8 लिहायचं आणि किंमत किती दिली आहे 8 सायकलींची किंमत इथे 21,120. ठीक आहे, इथे काय दिलेलं आहे रुपीजमध्ये किंमत, इथे सायकल दिलेली आहे तर मी ते सायकल लिहिलं. हे तुम्हाला परीक्षेत सायकल आणि रुपीज लिहायची गरज नाही आहे, मी समजून सांगत आहे कशा पद्धतीत सॉल्व्ह करायचं जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल. 8 सायकल 21,120 रुपये. तर आता विचारलेलं काय, तर अशा 12 सायकली. आता बघा 12 काय लिहिलेलं आहे सायकली, तर आपल्याला इथे 8च्या ऐवजी काय आली पाहिजे, इथे 12 आली पाहिजे. इथे आपल्याला 8च्या ऐवजी असे 12 दिसले पाहिजे, तर 12 सायकलींची किंमत काढायची आहे. तर कसं करायचं माहिती आहे का मित्रांनो, इथे जे 8 दिलेले होते ऑलरेडी, इथे 12 येण्यासाठी काय करायचं, इथे 12ने गुणायचं. समजलं का? बघा इथे लिहितो मी बरोबर, 12ने गुणलं, कशाला गुणलं, पहिले 8 लिहिलं होतं ना 8 सायकली, त्या 8ला 12ने गुणलं, तर याच बाजूला 12ने गुणलं तर चालेल का नाही, इथे सुद्धा 12ने गुणावं लागेल. सेम गोष्ट केली आपण, इथे पण 12ने गुणलं आणि इथे पण 12ने, पण का बरं 12ने गुणलं, कारण की 12 सायकली पाहिजे. तर इथे भेटले 12 आणि इथे आहे सायकली, तर 12 आणि सायकल याच बाजूला ठेवा, तर 12 सायकली, ठीक आहे, 12 सायकल. आणि हे जे 8 इथे गुणाकारामध्ये होते ना, याला आता तिकडे पाठवून द्या, समजलं, या 8ला तिकडे पाठवा, तर होणार काय मित्रांनो, हे भागाकारामध्ये जातील, यांच्या भागाकारामध्ये. तर 12 गुणिला 21,120 हे जे दिले होतं जसंच्या तसं, हे 8 इकडे जातील, कारण की आपल्याला इथे फक्त 12 पाहिजे होतं. बस यांचा आता गुणाकार आणि भागाकार आला पाहिजे, समजलं का? तर आता बघा कशाचा भाग जातो, 4 1 4, 4 2 8, 4 3 12. तर आता कशाला भाग जातो, याला जातो का, हो जातो. 2 1 जा 2, कितीचा जातो मित्रांनो भाग, 21,120ला, 2 10 जा 20, 21चा 1 आला, 1 आणि 1 11 झाले, 2 5 जा 10 आला, परत 1 आला 12, 2 6 जा 12 आले आणि हा 0 जसाच्या तसा, 10560. आणि गुणेला 3 बाकी आहेत. आता यांचा गुणाकार करा, 3 गुणेला 0चं उत्तर 0, साइन त्रिक 18चे 8, हातचाला 1, 5 त्रिक 15, 16चे 6, हातचाला 1, 3 0च्या 0, 1 आला, 3 1 3, 31680. ऑप्शन दिसतंय कुठे, 31680. आता बरेच विद्यार्थ्यांना हे तोंडी भागाकार जमला नसेल, त्यांनी काय करायचा, असा भागाकार करून पाहायचा, 2121120, समजलं का, 21120 असा भागाकार करावा लागेल. आता मी याच्यात करून दाखवणार नाही, कारण की आपण त्याच्यासाठी पण एक स्पेशल व्हिडिओ घेतलेला आहे, ठीक आहे. तर काय उत्तर येणार, 31680, 31680, ऑप्शन सी.